नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील छत्रपती संभाजीराजे Global School and Junior College या शाळेत शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमधील कॅबिनेट विद्यार्थ्यांच्या निवडणुकामधील विजयी उमेदवार यांचा दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी आनंदी उत्साहाच्या वातावरणात शानदार शपथविधी सोहळा संपन्न झाला आहे. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे यांची तर प्रमुख अतिथी म्हणून गंगा शुगर फॅक्टरीचे चेअरमन हनुमंत काका मोरे, संस्थेचे संचालक ॲडव्होकेट माधव जाधव, ॲडव्होकेट अनिल लोमटे, संचालक जी डी थोरात, योगगुरू परमेश्वर भिसे, प्राचार्य अरुण पवार, उपप्राचार्य हेमंत कुलकर्णी, गंगणे मॅडम यांच्यासह आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य अरुण पवार यांनी केले.
First of all, let me wish you all the very best for on the uh, foundation day of our C S R G S, Chhatrapati Sambhaji Raje Global School and Junior College. On this day, you know very well, our foundation brick was installed, and today you can see all around you, it has converted and turned into a big banyan tree. So it's a big success for all of us. It's a big success of our honorable management, and we all are proud of them. And as being the part of the school, as being the head of the school,
या कार्यक्रमात पाहुण्यांच्या हस्ते शाळेतील कॅबिनेट निवडणुकीतील विजयी प्रतिनिधींना बॅच, बुके व शाळेचे बोधचिन्ह असलेले ध्वज हाती देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलाय. यावेळी सर्व विद्यार्थी प्रतिनिधींनी प्रमुख पाहुण्यांच्या समोर शपथ घेतली. C S R G S शाळेचे गीत सादर केले. सर्व विद्यार्थ्यांनी शाळेच्या प्रती आपुलकी ही कर्तव्य व वज- जबाबदारी व्यक्त केली. सर्व विद्यार्थी प्रतिनिधींनी प्रमुख पाहुण्यांना मानवंदना दिली. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर शंकर धपाटे यांनी सर्वांना उत्तम असे मार्गदर्शन केले.
ज्या ठिकाणी लोकशाही ही कशी प्रगल्भ होईल या निमित्ताने विद्यार्थ्यांना ट्रेनिंग दिली जाते. आपल्या संसदेमध्ये जे निराळे राज्यसभा, लोकसभा आहे त्याबद्दल माहिती दिली जाते आणि शाळेमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या red house, blue house, green house तयार करून त्यांचे हेड निर्माण केले जातात, त्यांचं इलेक्शन होतं. तर ही एक प्रकारची लोकशाहीची प्रगल्भता आहे असं मी समजेन.
त्याचबरोबर एवढंच नाही तर विद्यार्थ्यांना मी आताच आपण डिस्ट्रीब्यूट केल्याप्रमाणे जवळपास एकवीस मुलं, वीस एकवीस मुलं हे एम टी एसमध्ये आलेली आहेत. त्यांचंही मी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि ह्या शाळेला मला हेच म्हणायचं की मी यापूर्वी या शाळेमध्ये आलेलो आहे योगा वगैरे घेण्यासाठी. ते सर्व डायरेक्टर अगदी यंग आहेत, डायनामिक आहेत, तसेच प्रिन्सिपाल हे दूरदृष्टीचे आहेत, टीचर्स चांगले आहेत.
यावेळी छत्रपती संभाजीराजे global school and junior college Ambajogai या शाळेचा बारावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी सर्व संचालक मंडळ तसेच प्रमुख पाहुणे, मार्गदर्शक, शाळेतील प्राचार्य, उपप्राचार्य व शिक्षक वृंद व सर्व विद्यार्थी यांनी शाळेचा वर्धापन दिन अत्यंत उत्साहात व आनंदाच्या वातावरणात पार पाडला. यावेळी या संस्थेचे संचालक ॲडव्होकेट माधव जाधव यांनीही अधिक माहिती दिली आहे.
जय भारती प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरुवातीला the world school आणि त्यानंतर छत्रपती संभाजीराजे ग्लोबल स्कूलची स्थापना या अंबाजोगाई शहरामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्यानं झाली. मार्गदर्शनानं त्याची वाटचाल करत असताना आज दोन हजार पंचवीस म्हणजे अतिशय छोट्या किरायाच्या जागेमध्ये सुरुवात केलेलं हे शैक्षणिक संकुल आज या ठिकाणी आपल्यासमोर भव्य दिव्य इमारतीमध्ये उभा आहे. त्यामध्ये या शैक्षणिक संकुलामध्ये शिक्षकीय शिक्षण देत असताना पुस्तकीय ज्ञानासोबतच या ठिकाणी क्रीडा क्षेत्र, सांस्कृतिक क्षेत्र, त्याचबरोबर लोकशाहीची जी बीजं रोवली जातात ती किंवा स्पर्धा परीक्षा असतील, या सर्व प्रकारच्या म्हणजे करिक्युलर आणि एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीमध्ये नेहमीच प्राधान्याने या ठिकाणी या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने घडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणचे शिक्षक वृंद करत आहेत. जे काही आज आपण या ठिकाणी पाहतो, शिक्षण क्षेत्रामध्ये सीबीएसई बोर्डामध्ये मागच्या तीन वर्षामध्ये या दहावीच्या आमच्या शाळेचा जो रिझल्ट आहे तो अतिशय उत्तम दर्जाचा रिझल्ट आहे आणि सीबीएसई बोर्डामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं इथल्या विद्यार्थ्यांनी मागील तीन वर्षामध्ये अतिशय घवघवीत असं यश संपादन केलेलं आहे.
एम टी एस परीक्षेत राज्यस्तरीय यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. तसेच तलवारबाजीमध्ये राज्यस्तरीय विद्यार्थी निवडून आलेल्या विद्यार्थ्यांचाही सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गुणगौरव करण्यात आला. तसेच यावेळी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इशरत मोमीन व धनश्री आमले यांनी तर आभार महेश काळम यांनी मानले. यावेळी विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.